Audio Jungle. Audio Jungle.
युवासेनेची सोलापूर शहर आणि जिल्हा जम्बो कार्यकारिणी जाहीर. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्हा युवा सेनेकडून मोर्चेबांधणी सुरू असून युवा सेनेचे सोलापूर, लातूर आणि धाराशिव जिल्ह्याचे विभागीय सचिव अक्षय ढोबळे, युवा सेनेचे सोलापूर जिल्हा विस्तारक उत्तम आयवळे तसेच युवा सेनेचे सोलापूर लोकसभा विस्तारक सिद्धाराम शीलवंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी पद्मशाली चौकातील शिवसेनेच्या कार्यालयात झालेल्या सोलापूर जिल्ह्याच्या आढावा बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सर्वाधिक आमदार निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. तसेच सोलापूर शहर आणि जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणीसुद्धा जाहीर करण्यात आली. या बैठकीला युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, शहर प्रमुख विठ्ठल वानकर, शिवसेनेचे महानगर क्षेत्र प्रमुख विष्णू कारमपुरी, विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, जिल्हा सचिव मल्लीनाथ कारमपुरी, जिल्हा कॉलेज कक्ष अधिकारी तुषार अवताडे, जिल्हा सोशल मीडिया समन्वयक अजित स्वामी, दक्षिण सोलापूर तालुका प्रमुख आनंदकुमार थोरात तसेच शहर समन्वयक गुरुनाथ शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.